ठाण्यात भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा यांच्या वतीनं नारी शक्ती वंदन यात्रा काढत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी विशेष योजना सुरू केल्यानं त्याचा आदर्श आणि महिलांप्रती असलेला सन्मान लक्षात घेऊन नारी शक्ती सन्मान यात्रा ठाण्यात संपन्न झाली. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नारी शक्ती वंदन यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्याबाई होळकर स्मारकापासून या यात्रेचा शुभारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत महिलांकरता, मुलींसाठी विविध योजनांचा शुभारंभ करण्यात आला. मोदीजींनी खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान केल्यानं भाजपा ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीनं नारी शक्ती वंदन यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये भाजपा ठाणे शहर महिला अध्यक्षा स्नेहा पाटील, वृषाली वाघुले, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, माजी नगरसेविका नंदा पाटील यांच्यासह भाजपाच्या विविध महिला पदाधिकारी यामध्ये सहभागी झाल्या होत्या. महिलांनी मोदी सरकारनं सुरू केलेल्या विविध योजनांचे फलक हातात घेऊन या यात्रेमध्ये सहभाग घेतला. यावेळेला भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, भाजपा ठाणे जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा काढण्यात आली. आमदार निरंजन डावखरे यांची या यात्रेसाठी विशेष उपस्थिती लाभली. मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून ही यात्रा विसर्जित करण्यात आली.